नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण बघतो दक्षिण भारतामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाला सुरुवात झालेली आहे मध्य भारतावर हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचं वातावरण आहे उत्तर भारतातील आणि चव पश्चिम भारतातील पावसाचं वातावरण कमी झालेलं आहे बंगालच्या उपसागरात अनुकूल स्थिती आहे अरबी समुद्रात मात्र तेवढी अनुकूल स्थिती सध्या पावसासाठी नाही आहे हवामानामध्ये सातत्याने बदल होत असतो अशा प्रकारचा अंदाज मी नेहमी सांगत असतो आज आपण स्कायमेटनुसार एक तारखेला संपूर्ण विदर्भात पावसाचा अंदाज बघतो उत्तर महाराष्ट्र मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि कोकणात देखील आज जोरदार पावसाची शक्यता आहे स्कायमेटनुसार उद्या देखील पूर्व विदर्भ आणि कोकण असं जोरदार पावसाळ्यातून राहणार आहे उर्वरित महाराष्ट्रात देखील हलके ते मध्यम स्वरूपाच्या सरी होऊ शकतात तीन तारखेला थोडं पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र मराठवाड्याच्या काही भागात पाऊस कमी होईल परंतु विदर्भ आणि कोकण हे पावसाळी वातावरण कायम आहे आपण चार तारखेला बघतो पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण कायम आहे पाच तारखेला वातावरणात विशेष बदल नाही उत्तर महाराष्ट्र विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण राहणार आहे सहा तारखेला विदर्भात थोडं पावसाळी प्रमाण अधिक होईल कोकणातही पावसाचं प्रमाण अधिक वाढणार आहे उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडून देखील पावसाची शक्यता आहे पावसाचं प्रमाण जे कमी आहे ते पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण मराठवाड्यात आहे आपण सात तारखेला पुन्हा बघतो की हवामानात बदल होतो आहे आणि ज्या ठिकाणी पावसाचं वातावरण कमी आहे म्हणजे दक्षिण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसास किंवा हलक्या सरींसाठी अनुकूल वातावरण तयार आहे पूर्व विदर्भ आणि कोकण हे पावसाळी वातावरण आता पुढे सातत्याने कायम राहणार आहे हीच परिस्थिती आपण आठ तारखेला देखील बघतो आहोत नऊ तारखेपर्यंत हवामानात विशेष बदल नाही आज एक तारखेला पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळ्यात राहणारच आहे मात्र उर्वरित महाराष्ट्रात देखील हलक्या ते सरी भाग बदलत होणार आहे उद्या थोडं उत्तर महाराष्ट्र विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण अधिक राहण्याची शक्यता आहे तीन तारखेला देखील पश्चिम विदर्भ उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र उत्तर मराठवाडा कोकण असं जोरदार पाऊस येतून राहण्याची शक्यता आहे चार तारखेला मात्र जे एफ एस मॉडेलने पाऊस तोरण कमी होण्याचा अंदाज दिला आहे मात्र कोकणात पावसात जोर कायम राहील तीच परिस्थिती पाच तारखेला आहे जे एफ एस मॉडेलने फारसं पाऊस तोरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही आहे कोकणात मात्र मान्सून श्री कायम राहतील हवामानात एक सकारात्मक बदल सहा तारखेला होणं अपेक्षित आहे जो देखे देखे विदर्भात जोरदार पाऊस उत्तरेकडून राहणार आहे उत्तर महाराष्ट्रात पाऊस राहणार आहे उत्तर मराठवाड्यात पाऊस राहणार आहे मध्य महाराष्ट्रातही पाऊस हलक्या स्वरूपात राहू शकतो आणि कोकणात जोरदार मान्सून सरी राहणार आहेत सात तारखेला देखील विदर्भात आणि मराठवाडा उत्तर महाराष्ट्र कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे जे वातावरणात पोषकत तयार होईल सात तारखेला आठ तारखेला विदर्भ उत्तर महाराष्ट्र उत्तर मराठवाडा मध्य महाराष्ट्र कोकण असं पावसाळ्या वतरण राहण्याचा अंदाज कायम आहे नऊ तारखेला उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळ्यात उतरण्याची शक्यता आहे आपण पंधरा तारखेपर्यंत जर या मॉडेलचा धावता अंदाज ए सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार घेतला तर काय महाराष्ट्रामध्ये प्रस्थिती असू शकते पुढील पंधरा दिवसामध्ये ते आपण बघतो हा एकत्रित अंदाज आहे तर या ठिकाणी प्राथमिक अंदाजानुसार तरी महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरणास पोषक स्थिती निर्माण होते हा जो भाग आहे तो महत्वाचा आहे आणि भारताच्या मध्य भारतावर खास करून पावसाचं प्रमाण वाढणारे पूर्व भारतात पावसाचं प्रमाण वाढणारे आणि यामध्ये आपण बघतो की सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर पावसाचं प्रमाण आहे कोकणामध्ये पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण मराठवाडा हा जर भाग सोडला तर उत्तर महाराष्ट्र संपूर्ण कोकण आणि विदर्भ या ठिकाणी पावसाचा जोर आहे मात्र मुख्य पावसात जोर हा मध्य भारतावर आहे ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज महाराष्ट्रासाठी अतिशय लाभकारक ठरलेला आहे आत्तापर्यंत आणि तो बरोबर आलेला आहे तर आज मराठवाडा विदर्भ आणि कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र अगदी उत्तर महाराष्ट्रापर्यंत राहण्याची शक्यता आहे दोन तारखेला देखील या मॉडेलने महाराष्ट्रात पावसाचा जोरदार प्रभाव दाखवलेला आहे त्यामुळे महाराष्ट्रात पावसात जोर वाढतोय असं म्हटलं तर काही हरकत नाही तीन तारखेला मात्र तुरळक अशा प्रकारचा पाऊस महाराष्ट्रामध्ये होईल कोकणात मान्सून सरी कायम राहणार आहे चार तारखेला हे महाराष्ट्रात भाग बदलत विरळ पाऊस होणार आहे पूर्व विदर्भ आणि कोकण पावसाचं वातावरण कायम आहे पाच तारखेला मध्य भारतावर येत असलेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे पूर्व विदर्भ मराठवाड्याचा उत्तरेकडील आणि पूर्वेकडील भाग आणि उत्तर महाराष्ट्रात काही भागात तर कोकणात देखील पावसाची शक्यता आहे पहिली गोष्ट हा एसीएमडब्ल्यू मॉडेलचा अंदाज हे लक्षात घ्या महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्र कोकण असं पावसाचं वातावरण जोरदार राहणार आहे थोडं पश्चिम महाराष्ट्र दक्षिण मराठवाडा या ठिकाणी मध्य महाराष्ट्राच्या पूर्व भागात पाऊस कमी आहे सात तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र विदर्भ बहुतांश महाराष्ट्राच्या भागामध्ये म्हणजे मराठवाड्याचा बहुतांश भाग दक्षिणी भाग थोडा सोडला तर आणि कोकणात देखील जोरदार सात तारखेला आपल्याला बघायला मिळणार आहे कारण कमीदाब हा महाराष्ट्राच्या उत्तरेकडून अतिशय जवळ आहे आठ तारखेला देखील जोरदार पावसाळी परिस्थिती आपल्याला बघायला मिळते उत्तर महाराष्ट्र पश्चिम विदर्भ उत्तर मराठवाडा मध्य महाराष्ट्र आणि कोकण नऊ तारखेनंतर मात्र पुन्हा एकदा एक उघडीप महाराष्ट्रामध्ये तयार होईल भारतामध्ये तयार होईल आज एक तारखेला आपण बघतो तर विदर्भाच्या दिशेने पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात झालेली आहे अगदी मराठवाड्यापर्यंत याचा प्रभाव आजच येणार आहे आपण बघतो उत्तर महाराष्ट्र मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग पूर्व भाग संपूर्ण विदर्भ आणि कोकण जोरदार पावसाळी परिस्थिती आज राहणार आहे आज अतिशय चांगलं वातावरण बीड छत्रपती संभाजीनगर जालना वाशिम हिंगोली परभणी नांदेड यवतमाळ वर्धा चंद्रपूर गडचिरोली अकोला अमरावती बुलढाणा नागपूर भंडारा गोंदिया या सर्व जिल्ह्यामध्ये राहणार आहे अगदी लातूर सोलापूर धाराशिवमध्ये सुद्धा पावसाचं प्रमाण वाढणार आहे कोकणाच्याही दक्षिणी भागात म्हणजे आता रत्नागिरी सिंधुदुर्गला पाऊस कमी दाखवला आहे त्याही ठिकाणी आज पाऊस होणार आहे उद्या देखील कोकण आणि विदर्भ असं मोठं पावसाळिक क्षेत्र राहणार आहे आज आणि उद्या मराठवाड्याच्या बऱ्याच भागात मान्सून सरींची शक्यता आहे विदर्भात मान्सून सरींची शक्यता आहे पश्चिम महाराष्ट्रात मान्सून सरींची शक्यता आहे दक्षिण कोकणात थोडं पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे तीन तारखेला देखील मराठवाडा उत्तर महाराष्ट्र कोकण पश्चिम महाराष्ट्र अशा हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे चार तारखेला देखील मराठवाडा विदर्भ आणि कोकण तसं हलक्या सरींची शक्यता आहे पाच तारखेला थोडं महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे विदर्भाचा उत्तरेकडील भाग उत्तर महाराष्ट्र मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग कोकण असं जोरदार पाऊस येतून राहण्याची शक्यता आहे सहा तारखेला अकोला अमरावती बुलढाणा छत्रपती संभाजीनगर जळगाव नंदुरबार धुळे नाशिक पालघर मुंबई ठाणे पुणे साताऱ्याचा पश्चिम भाग म्हणजे घाट माथ्यांवर पश्चिम घाटावर मोठं पावसाळी क्षेत्र राहणार आहे सात तारखेला देखील हे पावसाळी क्षेत्र उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं जोरदार राहणार आहे मराठवाड्याच्या काही भागात हलक्या मध्यम सरी होऊ शकतात